शरद पवारांच्या दौऱ्याची सुरुवात घाडगेंच्या भेटीनं. शरद पवार आणि घाडगेंच्या भेटीसाठी खडसे नक्की कुणाचे? भाजपाकडून प्रतिसाद मिळाला नाही तर शरद पवारांसोबतच एकनाथ खडसेंची स्पष्टोक्ती. औरंग्याच्या पिलावळीनं दुसऱ्यांना शिवद्रोही बोलू नये, नितेश राणेंची उद्धव यांच्यावर टीका. जय पवारांचे विधानसभा लढवण्याचे संकेत, युगेंद्र पवारांना जय पवारांचं आव्हान. कुणाला कोकणचा भाग्य विधाता व्हायचंय, कुणाला मुख्यमंत्री बनायचंय, शिवसेनेच्या नेत्यांना लावले महायुतीत फटाके. भूमिगत स्वारगेट मेट्रो स्थानकाचं काम अंतिम टप्प्यात, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळांकडून पाहणी. संपत्तीच्या वादातून वनराज आंदेकरची हत्या, आंदेकरच्या दोन सख्ख्या बहिणी पोलिसांच्या ताब्यात. गुंड सोमनाथ गायकवाडच्या मदतीनं काढला भावाचा काटा. आपचे नेते अमानतुल्लाह खान ईडीच्या ताब्यात, वक्फ बोर्डाशी संबंधित आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी कारवाई. मराठवाड्याला पावसाचा फटका, शेतीचं नुकसान, ग्रामस्थांचे हाल.